हिंदवी महात्मा जयंतीबाबत प्रणाम करून आणि तिने त्यांनी दलित जनतेला सलमानानं जगण्याच्या सपत्तीचा अधिकार देण्याची महान गांजिनी केली तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समोर विनम्र राहून आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या पुनर्जनसंख्या संबंधित साक्षीन या ठिकाणी केला जातोय याचा मला मनापासून आनंद आहे महात्मा गांधीचा विचार घेऊन तुझ्या सगळ्यांच्या साक्षीन हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सबन देशाच्या सदा कोपऱ्यावर जाण्याच्या साठी आजपासून मार्गस्थ होतोय